Rahaupdatenews.
स्पर्धा परीक्षा म्हणजे कठोर मेहनत, चिकाटी व आत्मविश्वासाचा विजय. सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर मुटेकर यांचं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. जिद्द, चिकाटी, आत्मविश्वास आणि सातत्यपूर्ण अभ्यासाच्या जोरावर कोणतेही अशक्य वाटणारे यश संपादन करता येते, असे प्रेरणादायी मत सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर मुटेकर यांनी व्यक्त केले. B P Arts and Science College, Chalisgaon येथे आयोजित स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन कार्यक्रमात ते विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करीत होते. हा कार्यक्रम विशेष पोलीस महानिरीक्षक, नाशिक परिक्षेत्र यांच्या संकल्पनेतून घेण्यात आला होता. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक मुटेकर यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचे स्वरूप, तयारीची दिशा, नियोजन व सकारात्मक दृष्टिकोन या संदर्भात पीपीटी सादरीकरणाद्वारे सविस्तर मार्गदर्शन केले. त्यांनी विद्यार्थ्यांना नम्रता, गुरुजनांप्रती आदर व कठोर मेहनत करण्याची तयारी बाळगण्याचा सल्ला दिला. तसेच मोबाईल व डिजिटल साधनांचा उपयोग अभ्यासासाठी कसा करता येईल यावर भर दिला. त्यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून यशस्वी झालेले अनेक अधिकारी व त्यांच्या संघर्षमय प्रवासाची उदाहरणे देऊन विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली. कार्यक्रमास प्राचार्य डॉक्टर मिलिंद बिल्दीकर, उपप्राचार्य प्राध्यापक अजय काटे, प्राध्यापक नितीन ननवरे यांच्यासह महाविद्यालयातील मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.